समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
वडिलांपासून आमची पारंपरिक शेती करीत होतो, पण मग खर्च भरपूर व्हायचा आमचा शेतीमध्ये, पण उत्पादन कमी पड पडायचं पडायचं. मग आम्ही दहा बारा वर्षापासून प्लॅन्टो वापरल्यामुळं अधिक उत्पादन वाढले. आमचा जुना बाग होता तो तिकडं दुसऱ्या माळ्यात वीस गुंठ्यामध्ये तो तोडला, जुना झाला होता फार. तोडल्यानंतर आम्ही भोपळ्याची हुंडी लावली. आम्ही लहानपणापासून त्याला प्लॅन्टो चालू केलं ना, वर गेल्यानंतर भोपळा वाढला गेला. तिसऱ्या दिवशी कमीत कमी वीस गुंठ्यामध्ये सत्तर ते ऐंशी जाळी निघायची भोपळ्याची. मार्केट बरी सापडली आम्हाला का आम्हाला जर कमीत कमी त्या भोपळ्याचे अडीच लाख रुपये झाले आम्हाला. नसतं वापरलं तर लाख रुपये सुद्धा झाले नसते आम्हाला. आता वीस गुंठ्यामध्ये आम्ही फ्लावर लावली होती. आम्ही लावताना प्लॅन्टो दाणेदार वापरलं, त्याच्यानंतर प्लॅन्टो ड्रिप वाटे सोडली, परत वरून पी एस टीची फवारणी केली वरून. प्लॅन्टो वापरल्यामुळं गड्डा मोठा झाला आमचावाला, कमीत कमी दीड पाऊन दोन किलोचा गड्डा झाला आणि आकर्षक दिसायला लागला. इतरापेक्षा एक दोन रुपये आमचा जास्त भाव भेटला आम्हाला प्लांटोमुळं. एका कंदाचा कमीत कमी भाव आहे ना दहा रुपये सरासरी पडला. सव्वा लाख उत्पादन झाले. ते वापरल्यामुळे आम्हाला पन्नास हजार रुपये वाढले गेले. आम्ही भेंडी लावली होती दहा गुंठे, दहा गुंठ्यामध्ये खाली वापरलं दाणेदार, ड्रिपनं सोडलं, वरून फवारणी केल्या त्याच्यावाल्या. दहा गुंठ्यामध्ये चौथ्या दिवशी दहा ते बारा जाळ्या काढीत होतो आम्ही. कमीत कमी सहाशे सातशे रुपये जाळी कॅरेटनं आम्ही विकली. प्लांटो वापरल्यामुळं कमीत कमी आम्हाला सत्तर हजार रुपये झाले, तीस हजार रुपये जास्त झाले आम्हाला दहा गुंठ्यामध्ये.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.